नमस्कार मंडळी, Entertainment World मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, भाऊच्या धक्क्यामध्ये भाऊंनी आज घेतलेली आहे अभिजित सावंतची शाळा. मिळालेल्या माहितीनुसार भाऊच्या धक्क्यामध्ये भाऊंनी अभिजित सावंतची चांगली शाळा घेतलेली आहे असं समजलं आहे. तर मंडळी, रितेश भाऊंनी नेमकी कोणत्या कारणावरून अभिजित शाळा घेतलेली आहे ते आपण पाहणार आहोतच. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मंडळी, आता भाऊच्या धक्क्याला सुरुवात झालेली आहे आणि भाऊंनी एक एक सदस्यांची शाळा घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यात निक्कीनंतर आता अभिजित सावंतचा नंबर आलेला आहे. तर रितेश भाऊ अभिजितला असं म्हणतात की अभिजित, तुम्ही तर पलटी मास्टर निघाला, आपल्या ग्रुपशी वेगळं आणि निक्कीशी तर खूप चांगलंच वागता, तुम्ही निक्कीला घाबरता का? ज्या वेळेस निक्की तुमच्याकडे येते तेव्हा तुम्ही काहीच बोलत नाही आणि जेव्हा निक्की तुमच्या ग्रुपच्या समोर येते तेव्हा तुम्ही तुमच्या ग्रुपबरोबरच पलटी मारता. अभिजित, तुम्ही अंकिता आणि आर्याला नको नको ते बोलता, परंतु निक्की समोर आली की तिला काहीच बोलत नाही. निक्की जे बोलेल तसंच तुम्ही करता आणि वागता. निक्कीसाठी तुम्ही तुमच्या ग्रुपच्या विरोधात देखील जाता. अभिजित, तुम्ही डबल ढोलकी दिसतात असं म्हणत भाऊंनी अभिजितची चांगली शाळा घेतलेली आहे. तर मंडळी, भाऊंच्या या कान उघडणीनंतर अभिजितचे आता तरी कान उघडावेत असं आपल्याला वाटत आहे. उघडतील की नाही माहीत नाही, परंतु भाऊंनी तर त्याचे चांगलेच कान उघडलेले आहेत. तर त्या भाऊंच्या अशा बोलण्यावरून तरी त्याचे कान उघडले जावेत. तर तुमची प्रक्रिया यावरती काय आहे, मत आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि यावर तुमचं मत देखील सांगा. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करूया. भेटूया अशाच नवनवीन अपडेटसह Entertainment World मध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.